नमस्कार, N24 JINTUR न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी Rahim sk. Jintur तालुक्यातील बोरीमधील ग्रामसेवकला कंटाळून अखेर जिंतूर तालुक्याचे B d oला निवेदन देऊन समस्त घरकुल धारकांनी न्यायाची मागणी केली. त्यांनी बोरी ग्रामसेवकवर चक्क आरोप लावले की आम्हाला घरकुलचे हप्ते देण्यासाठी पैसे द्या, असा आरोप बोरी येथील काही महिलांनी व पुरुषांनी केला. तेथील सर्व प्रकरण B d oला सांगून सर्वांनी मिळून निवेदन दिले. पाहूया आपण त्यांची खास मुलाखत.
ते कमी होतात पैसे. मग ते माणूस तिथे गेलं, ते म्हणलं 12,000 भरून टाका, डायरेक्ट फेर घेतो म्हणला. असं कुठं जमतंय का? तुम्ही रजिस्टर चेक करा ते.
पंचायतचं दप्तर सगळं घेऊन त्या दुसऱ्याच्या घरी.
दुसऱ्याच्या घरी.
हा.
ऑफिसला काहीच नाही साहेब.
तुम्हाला साहेब सर जन्मनोंद पण घ्यायची.
हा.
ते त्याला अगोदर बोलून घ्यावं लागतं. ती जेव्हा सांगेल किंवा जन्मनोंद
माणूस गेला तरी त्याला विचारायला जावं लागेल साहेब.
तर ती जन्मनोंद पडते त्याची रजिस्टरला.
असं आहे.
एक अधिकारी म्हणून कसं आहे,
साहेब, मंत्री महोदयाचा कार्यक्रम असताना सकाळी कर्मचाऱ्याच्या हाताने प्रमाणपत्र वाटायचे. हे कोणता नियम, कोणत्या शेतीला? मग मंत्री महोदयाचा कार्यक्रम कशाला ठेवला? तुम्हाला जर समजा प्रमाणपत्र वाटायचे असले घरी घरी जाऊन, ती कोणती पद्धत आहे अशी?
प्रत्येक ती सगळे ग्राम
प्रत्येक घरी जाऊन त्यांनी कार्यक्रम कसा केला? ग्रामसेवकाचं हे चुकीचं आहे ना.
ऑटो सुद्धा लावून गेले साहेब.
पंचायत द्यायला म्हणून सांगितलं.
किंवा लोक सरपंच नाही, ग्रामपंचायत मेंबर नाही, काही नाही, त्या व्यक्तीच्या ऐकायला तिची चिठ्ठी आल्याशिवाय कोणतं काम करेल?
बापूला पकडा. या ना इथं, धरा ना इथं. धरा, धरा.
हा, सगळे दिसू द्या. हा, पिंटू भाऊ इकडे बघा. हा, चला. ठीक.
वाटायचे असले तर मग कशाला घेतला मग बीजेचा कार्यक्रम?
हे चुकीचं काम.
शिवाय मॅडमला कशाला बोलवलं मग साहेब? हे वाटायचे होते तर.
आणि मला बी घर नाहीये स्वतः.
काय मागणी काय आहे तुमची?
ते काय जनताची मागणी, ती माझी मागणी.
काय आहे मग?
सांगा काय मागणी आहे? ग्रामसेवकची अडचण आहे. काय पाहिजे? घर पाहिजे. ग्रामसेवक बदलावणार आहे.
भेटलं पाहिजे साहेब आम्हाला. नाही तर ते आम्हाला ते ग्रामसेवक नाही पाहिजे आम्हाला. ग्रामसेवकची बदली करा.
आता ह्याच्यात एखादी बाई मरण साहेब, हे चालन आहे आपलं. मेली ना त्याची जिम्मेदार तुम्ही राहता. खरंय का खोटं आहे बाया हो?
आमचं आता नाही काम झालं तर आम्ही डबल येऊ इथं, डबल येऊ आम्ही तिथं. जाऊ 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 आम्ही.
बाहेर घ्या, माणसं बसू नाही.
त्या ग्रामसेवक घेतले का नाही तर? हं? आता ते ग्रामसेवक दिवसात 90 मारायला येऊन बसायला, ते काय उपयोग आहे?
काय
काय दिवसात तुम्ही होते ना तिथं, ते पेलेलंच होतं.
कर्मचारी
ते कर्मचारी तर इतके पैसे खर्चायले बाबा बाबा बाबा.
ते नंदू काका आपला आहे का नंदू बाबा, त्याच्यावर फ्लॅट घेतले, त्यामुळे ते मला 30,000 रुपये दे, तेव्हा जागा करतो म्हणाले ते आशीर्वाद चौधरी.
कालची गोष्ट कालची गोष्ट सांगतो.
नाव घेऊन नाव सांगा.
आमच्या चुलत्याच्या पोरानं प्लॉट घेतला रोडचं, त्याला म्हणजे तू डायरेक्ट फेरवरतो 2 लाख दे. तुम्हाला काय सांगा, कॅश आहे माझ्या पैसे.
यांच्या नावानं नोव्हेंबर 8 आहे. घरकुल आणलं दुसऱ्या घरच्या नावावर.
पोरायच्या नाव.
आणि मग यांच्या नावाचा नोव्हेंबर 8 पोराच्या नावावर.
आता म्हणाले घरकुल दाखवा. आता मला हे तर दोन मुलं आणि मी एक. आणि ते म्हणाले खोली नंबर दाखवा, तीन गट करा त्याचे आणि त्याचे घरकुलाच्या पाव हे घरकुल भरा.
20,000 रुपये घेतले.
20,000.
संमतीपत्र असं जमत नाही.
आणि काहीच नाही मग आता त्याचं नाव 25,000 रुपये.
ते म्हणला ते अशोकरावला बोला, नंतर तुम्ही तुम्हाला ना हरकत आरा मशीन बसवायची होती मला. त्यानं मला 5 लाख मागितले, ते मला अशोकराव पैसा काही कमी करू. हं? मी काय सांगू तुम्हाला? त्याला विचारा ना, 100 रुपयाचा प्रस्ताव कुठे आहे दाखव म्हणून. मग चट दाखवते, तुम्ही चौकशी करा त्याची.
काहीतरी ऍक्शन घ्या.
ऍक्शन घ्या.
काऊन लावीना?
भरपूर घ्या.
अर्ध द्यायला पाहिजे. अर्ज दिले, सगळं केलं.
बरं साहेब, त्यानं देशी दारूचं हे नारकात कसं दिलं हो साहेब? इतक्या वस्तीत त्यानं देशी दारूचं दुकान टाकला, 3 महिने झाले आहेत. त्यानं कसं काय दिलं त्यानं? हं? विचारा त्याला तुम्ही. पूर्ण वस्तीचे काय केलं माहिती आहे का? पूर्ण वस्तीवाले बोंब झाले तिथं, लोक दारू प्यायले, देशी दारू दुकान. नवीन आणले त्यांनी देशी दारू दुकान, नवीन देशी दारू दुकान आणलं. कसं भेटते हो? हं? ते नारकात कसं काय दिलं त्याला विचारा तुम्ही. इनोशी कशी काय भेटली? देशी दारू इनोशी भेटते का मला सांगा तुम्ही?
ग्रामपंचायतची ग्रामसेवकाची आम्ही उपोषणाला
हा.
महिला व पुरुषाच्या वस्तीने बोरी परिसरातील अनेक नागरिकांनी ग्रामसेवक व ग्रामपंचायत यांच्या विरोधात एक आपल्याकडं निवेदन व आपल्यासोबत संवाद साधलेला आहे. या संदर्भात आपलं काय मत आहे?
बोरी गावातील महिला व पुरुष यांनी जे निवेदन दिलेलं आहे त्याची चौकशी करून नियमानुसार योग्य ती कारवाई करण्यात येईल.
सर, या ठिकाणी ग्रामसेवकाबद्दल नागरिक, महिला असो पुरुष असो, त्यांचा खूप संताप आहे. याबद्दल प्रशासन किंवा एक अधिकारी म्हणून त्याच्यावर काय कारवाई होण्याची शक्यता आहे?
नियमानुसार जी कारवाई करता येईल ती करूयात.
धन्यवाद.
तालुका जिंतूर.
हां, कशासाठी आले आपण पंचायत समिती कार्यालयात?
मी याच्यासाठी आलो या संदर्भात की काल जे मार्केट कमिटी जे कार्यक्रम झाला त्या दिवशी दिदीकडं महिला आल्या, महिलांनी तक्रार केली त्याच्याबद्दल.
नाही नाही, थांबा.
सतीश सर्जेराव चौधरी.
हां.
बोरी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. आम्ही गावातली महिलांची तक्रार होती की घरकुल भेटत नाही, वेळेवर नळाला पाणी सोडत नाही, घरपट्टीचा विषय येतं, ग्रामसेवकचा खूप म्हणजे त्रास देतो, त्या हिशोबानं आवाज सव्वा पैसे घेतो, ते महिलांना थोडीशी चुकीची वागणूक देतो, त्या हिशोबानं आम्ही इथं आलतो जिंतूर.
मी संभाजी माधवराव चौधरी, बोरी येथील रहिवासी असून आज ग्रामपंचायतचा ग्रामविकास अधिकारी याचा बोरीवासियांना काय त्रास आहे तो सांगण्यासाठी आम्ही महिला महिला मंडळी व गावातील नागरिक हे सर्वजण मिळून गटविकास अधिकारी जिंतूर यांच्याकडे आलो आहोत. ग्रामसेवकचा जो काही गावकऱ्यांना, नागरिकांना, महिलांना त्रास देण्याचा जो काही विषय आहे तो आम्ही सर्व सविस्तर गटविकास अधिकारी यांना सांगितलेला आहे आणि साहेबांनी आम्हाला त्याच्यावर नियमानुसार कडक कारवाई करू असे आश्वासनसुद्धा दिलेले आहे. येणाऱ्या काळामध्ये जर हे झाले नाही तर आम्ही सर्व गावकरी मिळून तीव्र आंदोलन उभं करू असा सुद्धा आम्ही गटविकास अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे.
तुमचं?
वसंता ढोरे.
कुठं राहता आपण?
बोरी.
काय समस्या काय?
बौद्ध.
नाही, समस्या काय तुमची?
घरकुलाची.
भेटलं नाही का घरकुल?
घरकुल भेटलं 15,000त काय होतंय मग? गरीबाचं लेकरं बाळा जगवायचे का घरकुल बांधायचं?
अच्छा.
हे मोहर नाही, बाकी काही नाही. तुम्हाला मतदान द्या, सगळे द्या.
मागणी काय? सरकार
मागणी आहे तीच घरकुलाची आमची. काय गरिबाची इच्छा होणार आहे तीच घरकुलाची.
कुठं राहता?
Market road.
कशाला आले इथं?
आम्ही ग्रामपंचायतला सावाडमध्ये ग्रामपंचायतमध्ये गेलो नमुना नंबर 8 मागायला की म्हणते तितके पैसे भरा, 20,000 30,000 कुठून घरपट्टी भरायची एवढ्याली. त्याच्यावर आम्ही ते नमुना नंबर 8 काढणं सोडून द्यायला. एक तर पहिली आमची जागा अर्ध्याला भरल्या, एक बी घरकुल आलं नाही.
अच्छा, मग सरकारकडे काय मागणी तुमची?
सरकारची मागणी हीच आहे, ग्रामपंचायतला ते ग्रामसेवक बदलून टाका, दुसरा आणा. कारण हे काम कोणचीच कामं होऊ देणार ना. हे कोणाच्या दबावाने काम होईना सांगा बरं तुम्ही. ग्रामपंचायतवाला काम देणार आम्हाला घरकुलं? आमच्या लेकरं आज मातीच्या घरात आहेत. ग्रामसेवक मागते घरपटी इतकी काढा, नळपटी तितकी काढा.
कोणता ग्रामसेवक?
आता ते नाव आम्हाला काय माहिती हाय ते ग्राम.
एक मिनिट गपचूप.
भारे मालकानं फाशी घेतली, गरिबी परिस्थिती आहे, मुलं आहे तर दोन, कसं जगवायचं, कसं काय करायचं? सरकारकडून काहीतरी योजना पाहिजे ना मला बी. माझं आता काही काम होत नाही, मला काय नाही, तर मालकानं कुठं बाहेर निघू दिलेलं नाही. मग काय मालकाने कशामुळं घेतली? घरामुळं नाही घेतली ना, बायको नवरा बायकोच्या भांडणामुळं नाही घेतली. काय जगविणं होत आहे का? काय होत आहे रोज मंजुरीवर? काहीच होत नाही. नोकरी आहे का शेत आहे का काय आहे? ऊसतोडीचं काम करीत होतो आम्ही.
तुम्हाला सरकारकडून काय अपेक्षा आहे?
आम्हाला सरकारकडून माझी पगार सुरू व्हावं, माझ्या लेकराला पैसे भेटा, माझ्या लेकराचे शिक्षण व्हावं चांगलं सर.
काय करायचं मग? का मी फाशी घ्यायची का? लेकराचं नाही हे झाल्यावर.
कोणत्या योजनेचा लाभ भेटला नाही?
मला कशाच योजनेचा लाभ नाही मला.
घरकुल भेटलं नाही?
घरकुल.
गेलं काही नमुना नंबर 8 मागायला 20,000 तुमच्याकडे निघाले, 25,000. मानवर अपंगी आहे. हात उचलत नाही, पाय उचलत नाही. मी आमुषा मागून खाते, पौर्णिमा मागून खाते. कसं जगवते कसं नाही मग मला माहीत. लेकराचे लग्न झाले, लेकरे वेगळे वेगळे निघाले. आम्हाला विचारणार कोण नाही. माझ्या घराला सगळ्या चिंध्या गोंद्या लावलेल्या आहेत. दोन मुलासाठी जाग्यासगट घरकुल यावं आणि आमच्या म्हातारा म्हातारीला माझ्या स्वतःच्या जाग्यात घरकुल मिळावं, एवढी अपेक्षा आहे. ग्रामसेवक बदलाव.
ती काय नावची नाही, काय नाही, माझ्या घर नाही, काय नाही. दोन दोन मुलं माझे वारले, मी करून खाते.
तर तुमचं गावाचं नाव सांगा फक्त.
नाव
ते नाही, ते नाही.
नाही सांगितलं.
ते नाही सांगितलं.
कांबळे.
हां, नाही, इथंच आले.
थांबा, थांबा.
हां.
घरकुल माझं 2 वर्षानं आलेलं आहे.
तसं नाही, एक काम करा तुम्ही. काय नाव तुमचं?
सुमन बबन कांबळे, मी राहणार बोरी.
हां, कशाला आले?
आम्ही घरकुलसाठी आलेलो आहे. 2 वर्ष झालं माझं घरकुल राहिलेलं आहे. 15,000 उचललेले. बबलू भैया म्हणतं गेलं की बबलू भैया घरकुल द्या बरं तुम्ही. ते म्हणते जागा घे, जागा घेतल्याशिवाय देत नाही. अशोकराव म्हणते तर जागा घे तेव्हा. आता मी विधवा बाई कुठून घेईन जागा? 3 पत्राची माझी जागा आहे, मला जागा नाही का नाही. ग्रामसेवक बी म्हणताय बाई तू जागा घे तेव्हा तुला घरकुल देतो, नाही तर घरपटी भरा, नळपटी भरा, 12,000 20,000 30,000 विधवा कुठून आणणार आहे?
30,000 कशाचे मागते ते? कशासाठी मागते 30,000?
ते घरकुलसाठी, घरकुल काढून देतो असं म्हणते ते ग्रामसेवक.
घरपट्टीची अडचण आहे ना, सगळी काढतात ना अडचण.
ते म्हणतात तसे मला कवा बी म्हणतात, कवा बी म्हणतात मला. मी कवा बी 8 दिवसाला 15 दिवसाला जाते, द्यावं माझं घरकुल, द्यावं माझं घरकुल. ते म्हणतात पैसे भर, घरकुल जागा घे. मी म्हणलं जागा माझ्या वस्तू घेणं होत नाही, देताना ते तिथं दे, 3 पत्राची जागा.
पैसे?
10,000 दे, मी 12,000 भरले कस तरी पोटातल्या पोट करून.
कुठं भरले?
ग्रामपंचायतला.
कशाची भरली?
त्या घरकुल नळपट्टी घरपट्टी काढायला.
ते तर भरावंच लागतील ना.
हा, नमुना 8.
हां हां.
मग ते तसं करायला तर ते गरम शोक दोन कुण देत आहे. चला हे बाई, आम्हाला नाही सांगायचं, याला सांगा, कैलासला सांगा, याला सांगा.
महत्वाची समस्या.
घरकुलसाठी आणलेले आहेत.
हां.
हे ग्रामसेवक आमचं काही काम करीना, हे नाही पाहिजे, याची बदली झाली पाहिजे.
हां. अच्छा.
हो. आम्हाला दारूचा त्रास व्हायला लोक लग्या करायला, आमच्या सुना बाळा सगळे आहेत, त्याचा लय त्रास झाला आम्हाला. आम्ही दोनदा तीनदा हाणलं एका एका माणसाला, इथं मुतायचं नाही म्हणून, पण आम्हाला दबाव आला. पण आता सांगतो ना आम्ही पूर्ण, आम्हाला हे इथून दुकान हटवायचं आमच्यातून, आमच्या गलीतून.
कुठं आहे?
6 वार्डमध्ये येत आम्ही.
कोणत्या?
मोंढा मार्केट, वडरवाडा.
अच्छा.
एक दारूची आहे देशीची, एक खुशीची आहे, रामाचीच आहे ना, रामाशाही.
कोणाची?
हां, नागेश.
त्या दारूची त्यांची पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही कंप्लेंट दिली का?
अनेक नाही दिली, दिली नाही. आम्ही म्हणलो तुम्ही तिकडून तोंडा करा, इकडून तोंडा नाही करायचे आमच्या इकडून. सुना बाळा आमच्या सगळ्या आहेत. हां, द्यायचीच आहे वाटते.